राज्याच्या विधिमंडळाच्या लॉबीत काल भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. सभागृहाच्या लॉबीतच दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. किमान तीन मिनिटं हा धिंगाणा सुरू होता. अखेर सुरक्षा रक्षकांनी त्यांना दूर केलं. अशा प्रकारची घटना पहिल्यांदाच घडली. पण आव्हाड आणि पडळकर दोघांमधलं भांडण गेल्या आठ जुलैपासून सुरू आहे. या वादाची सुरुवात कशी झाली? कालच्या राड्यानंतर रात्री काय हाय व्होल्टेज ड्रामा घडला, सगळं सांगतो या व्हिडिओत. आव्हाड आणि पडळकरांमध्ये आठ जुलैपासूनच हा वाद धुमसत होता. आठ जुलै रोजी गोपीचंद पडळकर पुण्यातल्या मोर्चासमोर सुप्रिया सुळेंचं नाव न घेता म्हणाले, सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच. पुण्यात एक असं कॉकटेल घर आहे. हे कुटुंब एकादशीच्या दिवशी मटण खाऊन दगडूशेठ गणपतीला जातं. त्यानंतर दहा जुलै रोजी पडळकरांनी आव्हाडांना उद्देशून अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असं वक्तव्य केलं. अकरा जुलै रोजी विधिमंडळ परिसरात पडळकरांना पाहून आव्हाडांनी मंगळसूत्र चोरांचा मंगळसूत्र चोरांचा अशा घोषणा दिल्या. दोघांच्या वादात खरी ठिणगी पडली ती सोळा जुलैला. विधिमंडळ परिसरात पडळकरांनी कारचा दरवाजा उघडताना आव्हाडांचा धक्का लागला. त्यावरून विधिमंडळाच्या गेटवरच दोघांमध्ये बाचाबाची झाली. gopichand padalkar यांनी आपल्या गाडीचा दरवाजा जोरात उघडल्यामुळे तो आमदार जितेंद्र आव्हाड आणि संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना लागल्याचा आरोप आव्हाड यांच्याकडून करण्यात आला. त्यानंतर सतरा जुलैला आव्हाडांनी आरोप केला की पडळकर समर्थकांनी मोबाईलवरून शिवीगाळ आणि धमकी दिली. या सगळ्या घडामोडींनंतर सतरा जुलै रोजी म्हणजेच काल दोन्ही आमदारांचे कार्यकर्ते भिडले आणि त्यांनी विधिमंडळाच्या लॉबीतच हाणामारी केली. यावेळी गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले आणि जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांना मारहाण केल्याची माहिती मिळते. विधिमंडळाच्या लॉबीत झालेल्या या प्रकरणावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी विधान भवनाच्या लॉबीत संताप व्यक्त केला. ते म्हणाले, भाषण करून बाहेर आलो होतो, मोकळी हवा खाण्यासाठी बाहेर गेलो, सगळे मलाच मारण्यासाठी आले होते, माझ्या आई बहिणीहून मला शिव्या दिल्या गेल्या आहेत. विधानसभेत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनात आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं? त्यानंतर जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पडळकरांच्या कार्यकर्त्यांकडून आधी हल्ला झाल्याचं सांगत गोपीचंद पडळकर यांच्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर अध्यक्ष सभापतींनी गंभीर दखल घ्यावी, या संदर्भात कडक कारवाई अध्यक्षांनी करावी अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आली. या दरम्यान राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाचा अहवाल मागितल्याची माहिती आहे. गोपीचंद पडळकर यांनी या घटनेसंदर्भात दिलगिरी व्यक्त केली आणि या सगळ्या घटनेनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मला काहीच माहिती नाही, मी आत्ताच इथे आलोय असं सांगून या घटनेपासून नामनिराळं राहण्याचा प्रयत्न केला. पण जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये गोपीचंद पडळकर हे विधिमंडळाच्या लॉबीमध्ये काचेच्या गेट बाहेर आपल्या कार्यकर्त्यांच्या कानात काहीतरी सांगताना दिसत आहेत. त्यानंतर ऋषिकेश टकले आणि त्यांचे कार्यकर्ते काचेच्या गेटमधून आतमध्ये गेले आणि थेट विधिमंडळाच्या लॉबीत उभ्या असलेल्या नितीन देशमुख यांच्यावर हल्ला चढवला. हे सगळेजण नितीन देशमुख लॉबीतून बाहेर येण्याची वाट बघत होते असं या व्हिडिओतून दिसतंय.
नितीन देशमुख गेटमधून बाहेर पडणारच इतक्यात गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेरून मारायला सुरुवात केली. या झटापटीत गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आणि नितीन देशमुख परत विधानमंडळाच्या लॉबीमध्ये आत ढकलले गेले. तेव्हा गोपीचंद पडळकर हे काचेच्या बाहेरून आत काय चाललंय हे बघत असल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतं. पण या राड्यानंतर प्रसारमाध्यमांनी प्रतिक्रिया विचारताच गोपीचंद पडळकरांनी हसत हसत मला काय झाले ते माहितीच नाही अशी प्रतिक्रिया दिली. शिवाय त्यांनी घडल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, याचं अतीव दुःख मला आहे, या सगळ्या प्रकाराबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी म्हटलंय. शिवाय त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांचीही भेट घेतली. या राड्यानंतर विधिमंडळाच्या सुरक्षा रक्षकांनी आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख आणि पडळकर यांचा कार्यकर्ता असलेला ऋषिकेश टकले या दोघांनाही विधान भवन परिसरात असलेल्या पोलिसांच्या खोलीत ठेवण्यात आलं. या सगळ्या घटनेनंतर दोन्ही कार्यकर्त्यांचे जबाब नोंदवून घेण्यात आले. प्रत्यक्षदर्शी दोन्ही विधान भवनातील पोलिसांची साक्ष घेण्यात आली. विधानसभा अध्यक्ष यांनी पोलिसांना तात्काळ वस्तुस्थिती मांडणारा अहवाल मागवला. रात्री नऊ वाजता अहवाल विधानसभा अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आला. अहवालात दोन्ही बाजूने दिलगिरी व्यक्त करण्यात आल्याची बाब समोर आली आहे. विधानसभा अध्यक्षांनी माध्यमांशी बोलताना दोघांवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. रात्री उशिरा साडेबारा वाजता नितीन देशमुख यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला निघाले तेव्हा आव्हाडांनी पोलिसांना ठामपणे विरोध केला. नितीन देशमुखला घेऊन निघालेल्या पोलिसांच्या गाडीसमोर आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते. तुम्ही आमच्या अंगावर गाडी चढवा पण मी गाडी हलू देणार नाही असा पवित्रा आव्हाडांनी घेतला. एका क्षणाला तर जितेंद्र आव्हाड पोलिसांच्या गाडीखाली शिरले तेव्हा पोलिसांनी बळाचा वापर करून जितेंद्र आव्हाड यांना अक्षरशः फरफटत बाहेर ओढलं आणि गाडी सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी फौज बोलावली आणि कार्यकर्त्यांना व्यस्त ठेवलं, तर दुसरीकडे गुपचूप दुसरी गाडी बोलवून कार्यकर्त्यांना नेण्याचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी आमदार आव्हाडांनी हे पाहिलं आणि परत राडा सुरू केला. रात्री दोन वाजेपर्यंत इथे हीच परिस्थिती होती. त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे देखील हजर होते. तेव्हा आव्हाडांनी पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन करत काही गंभीर आरोप केले. पोलिसांनी पडळकरांच्या ज्या कार्यकर्त्यांना अटक केली त्याला पोलिसांकडून विशेष वागणूक दिली जाते. चव्हाण नावाच्या पोलीस इन्स्पेक्टरने गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याला वडापाव आणून दिला, तसेच त्याला तंबाखू मळून दिली. मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली जाते तर मारहाण करणाऱ्याला वडापाव आणि तंबाखू मळून दिला जातोय असे आरोप आव्हाडांनी केले. आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याला मरीन ड्राईव्ह पोलीस स्थानकात पोलीस घेऊन गेलेत. दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. दोघांनाही पोलिसांनी सध्या कुठे ठेवलं याबाबत सध्या स्पष्टता नाही, पण या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आमदारांच्या विधिमंडळामध्ये कार्यकर्त्यांचं काय काम आहे? इतके कार्यकर्ते मुळात लॉबीत येण्याची गरजच काय? इतके येलो पासेस दिले का जातात? नेत्यांच्या कार्यकर्त्यांना विधिमंडळाच्या परिसरात हाणामारी करण्यापर्यंत हिंमत कोण देत असतं? हे सगळे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.